सोयाबीनची हमी भाव आहे 4950. तुमचा माल जातोय का 4950च्या वर? माझ्या शेतकरी बांधवांनो, आज महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन पार पडलंय नागपूरमध्ये आणि नागपूरमध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, हे तुम्ही बघितलंच असेल आता थंबनेलमध्येच, की 12 तारखेपासून, 12 जानेवारीपासून आपण CCI केंद्राचं जे जे काही आपण जे माल खरेदी करणार होतो सोयाबीन आणि कापूस, हे आता आपण बंद करणार आहोत. कारण काय सांगितलंय त्यांनी की हमीभावापेक्षा मार्केटमध्येच, म्हणजे मार्केटमध्ये म्हणजे बाहेरच प्रायव्हेटमध्येच मार्केटपेक्षा जास्त भाव भेटतोय शेतकऱ्यांना म्हणतोय. सोयाबीनचा भाव जास्त भेटतोय म्हणतो, कापसाचा भाव जास्त भेटतोय आणि मार्केटमध्ये म्हणजे CCIमध्ये सरकारची खरेदी सुरू आहेत, तिथे कमी येत आहेत, गाड्या येत नाही आहेत, म्हणून आम्ही आता बंद करणार आहोत म्हणते. किती चुत्या बनवते आपलं फडणवीस साहेब, आपलं मुख्यमंत्री साहेब. एवढं बनवू नका ना शेतकऱ्याला. सरळ सरळ सांगा की आम्ही बंद करतोय म्हणून. कुठे देते सोयाबीनचा भाव आहेत हमी भाव 4950 आणि इकडे मार्केटमध्ये विकतोय 4000च्या खाली, आणि तरी तुम्ही सांगताय की हमी भावापेक्षा जास्त भाव भेटतोय शेतकऱ्याला. काय आम्ही काय आंधळे वगैरे आहोत, बहिरे वगैरे आहोत किंवा काही आहोत का शेतकरी? काय बोलून विचार तरी करा थोडं की आम्ही किती बनवतोय शेतकऱ्यांना. मूर्ख आहेत का शेतकरी? कापसाचं हमी भाव आहेत 7500 आणि तुम्ही सांगताय की मार्केटमध्ये 7500पेक्षा जास्त भेटतोय म्हणून. कुठं भेटतोय 7500पेक्षा? 7000च्या खाली 6800, 6700 रुपये असा भाव भेटतोय शेतकऱ्यांना बाहेर. आणि तुम्ही म्हणताय की CCIमध्ये म्हणून गाड्या येत नाही म्हणून बंद करता म्हणून. अरे CCIमध्ये 2-2 दिवस नंबर नाही लागतंय गाड्यांची आणि तुम्ही सांगताय की शेतकऱ्यांचे नंबर नाही लागताय. तुम्ही सांगताय की गाडी नाही येत आहे CCIमध्ये. म्हणजे सरकारची जिथे खरेदी आहे तिथे तुम्ही गाडी नाही येत आहे म्हणताय. काय एवढं कसं काय बनवताय तुम्ही? म्हणजे लोक लोक मूर्ख आहेत की शेतकरी मूर्ख आहात, हे तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि शेतकरी बांधवांनो, विचार करा, हे असं असं बनवते हे सरकार आपल्याला. तुम्ही विचार करा, तुमच्या गावात, तुमच्या शहरात किती भाव आहेत, किती भाव आहेत सोयाबीनला, कापसाला? सोयाबीनची हमी भाव आहे 4950. तुमचा माल जातोय का 4950च्या वरी? हा मुख्यमंत्री साहेब सांगतोय की 4050च्या वरी शेतकऱ्यांना भाव भेटतोय म्हणून आम्ही बंद करतोय 12 जानेवारीपासून. कापसाचा भाव 7.5च्या वरी भेटतोय शेतकऱ्यांना म्हणून आम्ही गाड्या येत नाही म्हणून आम्ही हे सर्व बंद करतोय म्हणते. आता बंद केलंय तर शेतकऱ्यांची अजून फजिती होणार.
कसं काय होणार शेतकऱ्यांचं? आणि यांना आपण निवडून देतो शेतकरी बांधव. विचार करा थोडं मुख्यमंत्री साहेब, सरकार थोडं विचार करा. शेतकऱ्यांना असं फसवू नका आणि इतके बनवू नका. आम्हाला माहीत आहे तुम्ही किती हुशार आहेत, तुम्ही खूप हुशार आहेत, टॅलेंटेड आहात. कसं बनवून आम्हाला बनवलंय शेतकऱ्यांना तुम्ही, तुमचे विजय नक्की केलंय आणि वन साईड निवडून आले तुम्ही. शेतकरी हे तुमच्या बोलण्यावरून बनतोय आणि तुम्हालाच तुमच्याच बाजूने जातोय. शेतकरी बांधवांना सावध राहा. हे असं असं अशा तऱ्हेने आपल्याला बनवून आपल्याला असं भिकारी बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे यांचं. तर सरकारना एकच विनंती करतो, असं बनवू नका, योग्य भाव द्या शेतकऱ्यांना, तरच तुमचे चांगले दिवस येतील, नाहीतर शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवणार. आणि शेतकरी बांधवांना हुशार व्हा, जातीपातीचं राजकारण करू नका. आता काय उरलंच नाहीत 5 वर्ष, 5 वर्ष तर महाराष्ट्रात सत्ताच नाहीत, आता इलेक्शनच नाहीत, तर काय बनवू आपण, काय करू शकतो शेतकरी बांधव? आणि केंद्राची सुद्धा इलेक्शन नाहीत, म्हणून आता आपलं काय 4-5 वर्ष खरे नाहीत. पण यांना कोणत्या प्रकारे आपण धडा शिकू हे तुम्ही धडा शिकवायला पाहिजे शेतकरी बांधवांना, हेच विनंती माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.